सुंदर असा सावळा रंग म्हणजेच डस्की किंवा डार्क स्किन टोन असणाऱ्या मुलींना कोणत्या कलरच्या nail paint सूट होतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला रंग आहे ब्राऊन रंगाच्या nail paints. आता ब्राऊन स्किन टोनला ना ब्राऊन कलरच्या nail paints खूप कॉम्प्लिमेंट करतात आणि हे जे nail paints आहेत ना ते ब्राऊन स्किन टोनवरती उठून सुद्धा दिसतात. त्यामुळे तुम्ही ब्राऊन कॉफी, ब्राऊन कॅन्डी किंवा ब्राऊनमध्ये जे कोरल शेड्स असतात किंवा ऑलिव्ह ब्राऊन कलर्स किंवा शिमर कॉफी कलर्स ट्राय करू शकता. हे तुमच्यावरती खूप सुंदर दिसतील. आणि ब्राऊन कलर असा आहे ना जो सगळ्या आउटफिट्सवरती म्हणजे कोणत्याही रंगाचे तुम्ही कपडे घालताय त्यावरती नक्की सूट होतो. त्यामुळे ब्राऊन कलरच्या nail paints तुम्ही नक्की ट्राय करू शकता. दुसरा जो कलर आहे तो आहे क्लासिक रेड कलर. येस, आता रेड कलर हा ना सावळ्या स्किन टोनवरती खूप उठून दिसतो. म्हणजे लिटरली मी असं म्हणू शकते की रेड कलर हा सावळ्या स्किन टोनसाठीच बनलेला आहे, कारण की सावळ्या रंगावरती लाल कलर अतिशय उठून दिसतो आणि खूप सुंदर दिसतो. त्यामुळे तुम्ही रेड कलर नक्की ट्राय करू शकता. कोणत्याही पारंपरिक आउटफिटवरती किंवा लेहंग्यावरती रेड कलर खूप उठून दिसतात. अर्थात तुम्ही ऑफिसला वगैरे जाताना रेड कलर अवॉइड करा, कारण तो डार्क वाटतो, किंवा प्रोफेशनली लाल कलर हा जास्त डार्क वाटतो. पण पार्टीला जाताना किंवा कोणत्याही कार्यक्रमाला जाताना किंवा आता श्रावण महिना सुरू होतोय आणि श्रावण महिन्यामध्ये बरेचसे फेस्टिवल असतात, सण असतात, राईट? सो सणावाराला तुम्ही नक्कीच लाल रंगाची सुंदर अशी nail paint लावू शकता. यामध्ये सुद्धा लाल रंगामध्ये सुद्धा वेगवेगळे शेड्स अवेलेबल असतात. सो तुमच्या आवडीनुसार तुम्ही छानसा शेड निवडून लाल रंगाची nail paint नक्कीच लावू शकता. तिसरा रंग आहे बर्गंडी रंग. येस, बर्गंडी रंग हा डार्क स्किन टोनवरती खूप सुंदर दिसतो आणि यामध्ये तुमचा जो dusky स्किन टोन आहे ना तो अजूनच उठून दिसतो आणि त्याची शोभा अजूनच वाढते. त्यामुळे बर्गंडी कलरच्या nail paint तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करायला हवं. हे तुमच्यावरती खूप सुंदर दिसेल. पुढचा रंग आहे पीच कलर. आता तुम्हाला जर छान लाईट रंग आवडत असतील ना तर पीच कलर हा तुमच्यासाठीच आहे. पीच कलरच्या ज्या nail paints आहेत त्या तुम्ही ऑफिसला जाताना सुद्धा वापरू शकता, प्रोफेशनली सुद्धा वापरू शकता आणि डेली यूजसाठी सुद्धा पीच कलरच्या nail paints तुम्ही नक्की लावू शकता. हा जो लुक आहे तो ऑफकोर्स लाईट वाटतो, त्यामुळे तो दिसताना अगदी म्युटेड आणि एकदम सटल वाटतो आणि डस्की स्किन टोनवरती पीच कलर खूप सुंदर पद्धतीने कॉम्प्लिमेंट सुद्धा करतो. पाचवा जो रंग आहे तो आहे वाईन कलर किंवा बेरी शेड्स. आता बेरी शेड्स जे असतात किंवा जो वाईन कलर असतो ना तो सावळ्या रंगावरती किंवा तुमचा जर डस्की आणि डार्क स्किन टोन असेल तर त्यावरती खूप उठून दिसतात. त्यामुळे वाईन कलरच्या nail paints आणि बेरी शेड्सच्या nail paints तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्यावरती त्या खूप सुंदर दिसतील. लास्ट शेड आहे मॉव रंगाच्या nail paints. आता मॉविश जो रंग असतो ना जो थोडासा पर्पल टोनमध्ये असतो तो कलरसुद्धा dusky skin टोनवरती किंवा डार्क स्किन टोनवरती खूप सुंदर दिसतो. तुमचा जर विटिश म्हणजेच गव्हाळ रंग असेल किंवा तुमचा माझ्यासारखा स्किन टोन असेल, विटिश गव्हाळ ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावरती तर मॉव कलर खूप सुंदर दिसतो, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मॉव कलर तुम्ही प्रोफेशनली ऑफिसला जाताना किंवा रोजच्या रोज नक्की वापरू शकता, कारण हा सुद्धा कलर खूप सटल दिसतो, जास्त डार्क नाही वाटत, त्यामुळे प्रोफेशनली सुद्धा हा कलर सुंदर दिसतो. आणि तुम्हाला जर डार्क रंगाच्या nail paints आवडत नसतील तर मॉविश शेडमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्टमेंट करू शकता. बरं, आज मी जे शेड सांगितले ना ते असे शेड्स आहेत जे डार्क किंवा dusky skin टोनवरती सुंदर दिसतातच, पण तुमचा जर डस्की आणि छान रिच स्किन टोन असेल तर असं सुद्धा होऊ शकतं की तुमच्या अंडरटोननुसार तुमच्यावरती वेगळे कोणते कलरसुद्धा सूट होतात. त्यामुळे असं नाही आहे की मी जे कलर सांगितले तेच तुम्हाला वापरायचे आहेत. तुम्ही छान कलर्समध्ये एक्सपेरिमेंट करू शकता आणि तुमच्यावरती कोणते कलर्स जर म्हणजे मी जे कलर सांगितले त्या व्यतिरिक्त जर तुमच्यावरती कोणते दुसरे कलर्स छान दिसत असतील तर नक्की तुम्ही ते ट्राय करू शकता. माझ्या अशा बऱ्याचशा फ्रेंड्स आहेत ज्यांचा स्किन टोन एकदम डार्क किंवा छान असा चॉकलेटी स्किन टोन आहे आणि त्या मुली ज्या आहेत त्या छान लाईट ब्ल्यू कलरच्या nail paints किंवा व्हाईट कलरच्या nail पेंट्ससुद्धा अगदी सुंदर पद्धतीने कॅरी करतात. सो हे सगळं तुम्ही क-, ती nail paint कशा पद्धतीने कॅरी करता किंवा तुम्ही कशात कम्फर्टेबल आहात यावरती सुद्धा डिपेंड करतं. मी आता सध्या जे पॉप्युलर शेड्स आहेत जे dusky skin टोनवरती छान दिसणारच आहेत ते रंग तुम्हाला सांगितले, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये बदलसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने रिच, डस्की आणि सुंदर अशा चॉकलेटी स्किन टोन्सवरती नेल पेंट्सचे कोणते कलर छान दिसतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.